नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवूयात मस्त चमचमीत barikmethichibhaji. ही भाजी तुम्हाला भाजी मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहे, म्हणजे भेटते. हे बघा, ही भाजी अशी व्यवस्थित साफ करून घ्यायची. याच्या मुळ्या असतात त्या कट करून ही भाजी कट करून घेतली आहे आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवायची, कारण खूप रेती असते या भाजीला. हे बघा, त्यासाठी इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, एक टोमॅटो, एक 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. भाजीमध्ये घालण्यासाठी इथे मी चण्याची डाळ भिजत घातली होती अर्धा तासापूर्वी. आणि आता हे लसूण आणि मिरच्या आहेत ते आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. ठेचून घेतल्यानंतर भाजीमध्ये वापरल्यावर त्याची चव खूप छान लागते भाजीची. हे बघा, त्यावरती थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे मिरची पटकन ठेचल्या जाते. अशी व्यवस्थित बारीक ठेचून घ्यायची आहे. हे पाहू शकताय. आता मी भाजी करण्यासाठी इथे एक कढई तापत ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तेल घालायचं आहे. 2 मोठे चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झाले की यामध्ये कांदा घालायचा आहे. आणि कांदा आपल्याला छान मस्त सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. ही मेथीची भाजी जी आहे ना, ही फक्त शहरी भागांकडे जास्त भेटते, म्हणजे गावाकडे जास्त ही भाजी दिसत नाही अशी भाजी मार्केटमध्ये. हे बघा, कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेली हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आता हा ठेचाही छान ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा. मस्त लसणाचा सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, पाहू शकताय, व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता इथे टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटोही छान परतून घ्यायचा आहे.
आता 1-2 मिनिटात टोमॅटो छान मऊ होईल. आता इथे चण्याची डाळ भिजवलेली. चण्याची डाळ ही अगोदरच भिजत घालायला विसरायची नाही, कारण मग भाजी ही पटकन शिजते आणि डाळ मग नंतर भाजीमध्ये शिजल्या जाणार नाही. नाहीतर नाही घातली तरी चालेल, अशी ही छान लागते भाजी. हे बघा, आता डाळ पण छान मी मस्त तेलावरती परतून घेतलेली आहे. आता इथे भाजी घालायची आहे. व्यवस्थित 3 ते 4 पाण्याने भाजी धुवायची आहे, कारण या भाजीमध्ये खूप रेती असते. व्यवस्थित भाजी धुवून निथळून घ्यायची. हे बघा, सर्व भाजी इथे मी घातलेली आहे. आता हे मिक्स करूयात. ही भाजी खूप नाजूक असते, म्हणजे अगदीच म्हणाल तर जास्त जर हे केलं तर पाणीसुद्धा होऊ शकतं ह्या भाजीचं, एवढी नाजूक असते ही भाजी. त्यामुळे अशी हलक्या हाताने व्यवस्थित परतून घ्यायची. हे बघा, पाहू शकता इथे छान भाजी मस्त परतून झालेली आहे. आता इथे मीठ घालायचं आहे. मगाशी आपण ठेचा करताना त्यातही मीठ वापरलेलं आहे, म्हणून इथे अर्धा चमचाच मीठ घालणार आहे. शक्यतो या भाजीमध्ये मीठ थोडं कमीच वापरायचं, कारण भाजी शिजल्यानंतर खूप कमी होते. आता ही भाजी व्यवस्थित मीडियम गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता बघा, छान पाणी सुटले भाजीला. याप्रमाणे हलवत हलवत आपल्याला भाजी शिजवायची आहे. हे पाहू शकताय, पाणी आटत आलेलं आहे, अजून थोडंसं शिल्लक आहे. हे बघा, भाजीतलं पाणी पूर्ण आटत आलेलं आहे. आता पुन्हा ही व्यवस्थित कढईला लागायला लागली की समजायचं आपली भाजी तयार झालेली आहे. अजूनही नाही लागली आहे, थोडीशी शिजू द्यावी.
हे बघा, आपली भाजी मस्त मोकळी आणि छान सुटसुटीत झालेली आहे. अगदीच याची चव खूप छान आहे या भाजीची. केल्यावरती मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. नक्की करून पहा. आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, गरमागरम ही भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो. अगदी झटपट होते. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.